प्रभु रामचंद्राय नमः. गमन करोनी शीघ्र गती, सर्व प्रकारे असे शक्ती, जेने मरण पावे मारुती, ते त्या युक्ती साधावी.
भगवान प्रभू रामचंद्रांचे चरणी नमस्कार. तुम्हा सर्व श्रोते मायबापांचे चरणी नमस्कार. मला दोन महाराजातर्फे बरं का सर, हो, तुमच्या सगळ्यांच्या भेटीचा योग लाग लाभलेला आहे, हे मी माझं भाग्य समजतो. आणि माझ्या भाग्यासाठी दुसरी एक गोष्ट, एक परिचय म्हणून तुम्हाला सांगून जातो. गेल्या वर्षी याच दिवशी बाहेगाव नावाचं गाव आहे, तिथं मला योगायोगाने असाच शक्तीचा प्रसंग होता आणि दोन हजार बावीस संपायला आणि दोन हजार तेवीस सुरू व्हायच्या पिरियडला मी त्या ठिकाणी सेवा करत होतो. आणि आजही दोन हजार तेवीस ची समाप्ती आणि चोवीस ची सुरुवात करायच्या योगावर तुमच्या गावात मला सेवा करण्याची संधी मिळालेली आहे, हे माझं भाग्य आहे. विषय इथपर्यंत आलेला आहे. हनुमंताला विघ्न करण्यासाठी काळनेमी रावण काळनेमीला पाठवू लागलेला आहे. लवकर जा, जमल त्या पद्धतीने विघ्न कर अशी विनंती करायला लागलेला आहे. काय काय होते महत्वाचं बोलत थोडक्यात थोडक्यात आवरत आपल्याला चालायचं आहे का?
मी तुझ सांगो कपट गती, तू केवळ कपट मूर्ती, ते ते माझी काय युक्ती, सर्वता मारोती मारवा.
वा बर, मी तुला कपट कर म्हणून सांगायची गरज नाही, कारण तुझ्यामध्ये कपट भरलेलं आहे आणि कपटी माणसाला कपट करण्याचं सांगायची गरज नाही. कपटी माणसाला सांगावं तर चांगलं म्हणून सांगावं, कारण कपट्याला कपट कर म्हणायची काही गरज नाही. तू केवळ कपटाची कपट मूर्ती आहेस, म्हणून जमत त्या पद्धतीनं तू हनुमंताला मार.
मरण पावला हनुमंत, सौमित्र मरेला त्वरित, मरण पावला रघुनाथ, दोघा मृत्यू त्याचे.
वा वा रे वा.
तो हनुमानजीला जर मारलास ना तर औषधी न गेल्यामुळे लक्ष्मण मरेल, लक्ष्मण मेला की राम मरतील, आणि दोघांनाही मारायचं कारण म्हणजे तो फक्त हनुमंताला मार. बरोबर आहे? ओवी ऐकलं, ही ओवीचा अर्थ झाला. आता रामायणाची बारकाई सांगतो. रावण काय म्हणाले, हनुमानजींनी औषध न गेल्यामुळे लक्ष्मण मरेल, स्वाभाविक आहे. औषधी आल्या नाहीत म्हणून लक्ष्मण मरेल. लक्ष्मण मेल्यावर राम का मरेल? रामाला मरे काय झाले? नाही, लक्ष्मणाला औषधी मिळाल्या नाहीत म्हणून लक्ष्मण मरेल, मी मान्य केलं. राम का मरेल? आता त्याला दोन बाजूला सांगतो. लक्ष्मण मेल्यावर रामाला क्षणभर जगण्याचा अधिकारच नाही, ही पहिली बाजू आहे. आणि लक्ष्मण मेला की राम मेल्याशिवाय राहणार नाही, हे रावण म्हणालाय. ऐकायला तुम्ही? मग लक्ष्मण रामाचा कोण आहे? मग एक भाऊ मेल्यावर दुसरा भाऊ मरतो, हे रावण जर काळीमीला सांगालाय तर कुंभकर्ण मेल्यावर ह्यांना जिवंत का आहे, मला तुम्ही विचार करून सांगा. सांगायलाय काय त्यानं की एक भाऊ मेला की दुसरा आपोआप मरतय.
मरत
हे आमच्या आणि विदेशी संस्कृतीतला बदल आहे फक्त, बस. मी संस्कृतीवर बोलतो बरं का, आपली संस्कृती वेगळी आणि त्यांची संस्कृती वेगळी.
वेग
आणि संस्कृतीचं चिंतन केलं तर म्हटलं बारीकीच आहे. मी गेल्या वर्षी योगायोगाने म्हणलं ना, ह्याच प्रसंगाला बसलो होतो मी. आपल्या संस्कृतीत परक्या संस्कृतीत इथं ओळीचा संबंध आहे बरं का, पण फरक दाखवण्यासाठी सांगतोय का. रामायणामध्ये चार पतिव्रतांचं वर्णन आहे, अहिल्या, मंदोदरी, तारा आणि सीता. चार म्हणाला मी, पाचवी नाही रामायणात. पाचवी द्रौपदी त्यांनी बसवली आहे रामायणातल्या चार. मी रामायणातल्या सांगितलो ऐका. चारही पतिव्रतांची एक खासियत आहे. मी खासियत सांगतो, तुम्ही सत्याकडे सांगा, चुकलं तर मी आमच्या दुकानाला पाठी आहे, तुम्हाला न पटलेला माल परत घेतला जाईल. मी खासियत सांगतो. पहिली पतिव्रता अहिल्या, नजर चुकी ना का होईना पण व्याभिचार घडून सुद्धा पतिव्रता, खासियत. दुसरी पतिव्रता तारा, देवाच्या इच्छेने का होईना पण नवरा बदलून
पण पतिव्रता
पण पतिव्रता. हे दोन्ही बाजूला काढायचेत मला. मला आपली आणि विदेशी संस्कृतीबद्दल बोलायचंय म्हणून त्याच्यावर बोलतोय का. सीता ही पतिव्रता आहे, मंदोदरी पतिव्रता आहे, पण संस्कृतीतला बदल सांगतो. मंदोदरी स्वतः पतिव्रता होऊ शकली पण नवऱ्याला व्याभिचारापासून मुक्त करू शकली पण माझ्या हिंदुस्थानच्या पतिव्रताची ताकद आहे की आपण तर पतिव्रता राहतातच राहतात, पण नवऱ्याला एक पत्नीवृत्ती बनवतात.
नाही.
ही आमच्या देशातल्या पतिव्रतांची ताकद आहे.
हे संस्कृतीचा बदल आहे. म्हणून आमच्या देशातले भावासाठी भाऊ मरतात. म्हणून रावण म्हणालाय, एक मेला की दुसरा आपोआप मरतो, तुझं काम आहे हनुमंताला.
मरण पावल्या रघुनंदन कैशल वाचला बिभीषण सुग्रीवही सांडिल प्राण अर्धा क्षण न लागता.
वा वा रे वा. राम मेल्यावर मग सुग्रीव कशाला वाचेल, सुग्रीव मेल्यावर बिभीषण कशाला वाचेल? म्हणजे एकासाठी सगळेच आपोआप मरतात. तुझं काम फक्त हनुमंताला
नळ निळ जांबवंत दुप्पती मरतील समस्त
येतो
एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
जरी नळ मरेल, नीळ मरेल, जांबवंत सगळेच मरतील. तुझं काम आहे एकला हनुमंताला मारायचं. माणसाने कधी शक्यतो कष्ट कमी करावं, फायदा जास्त मिळवावं. आमचे गुरु महाराज एका अभंगाचे चिंतन करत असताना सांगायचे, एक गाडीभर किडे मारले की एक कोंबडं मारलेलं पाप लागते म्हणे. शंभर कोंबडे मारले की एक बकर मारलेलं पाप लागते. मग शंभर बकरे मारल्यावर मग एक बैल मारलेलं, मग शंभर मारल्या गाई, मग शंभर ते पार पार मनुष्यापर्यंत नेले ते. आणि शेवटाला सांगितले, एवढं सगळं पाप जर तुम्हाला मिळवायचं असेल तर सोप्यात सोपं आहे. म्हणून एखाद्या माणसाने एक बाई मारलं तर हे सगळे मारलेले पाप त्याला मिळते. मग मग शहाण्यानं काय मारावं? म्हणजे थोडक्या कष्टामध्ये फायदा.
जास्त.
तसं एक हनुमंत मार, बाकी सगळे आपोआप मारतात.
म्हणून धैर्य दोन्ही चरण
वा
देईनार घराचे दान चिंता सागरी बुडता पूर्ण
वा रे वा वा वा.
तारू आपण सबे व्हावे.
सर वेळेचा अभाव आहे, मला बी जाणीव आहे, पण आता नवीन आला तुमच्या गावाला, तुम्हाला काय वाटतंय मला माहिती नाही, माझ्याजवळ काय आहे तुम्हाला माहिती नाही.
नाही नाही.
तुम्ही काही ऍडजस्ट करून घ्या, मी काय ऍडजस्ट करून घेतो. काही पळवतो पण काही महत्वाचं बोलतोच, ऐका. म्हणून रावणाने हनुमंताच्या पायावर, आपलं काळनेमीच्या पायावर नमस्कार केला. पाया पडणं उलट व्हाले का सुलट व्हाले?
उलट.
रावणानं काळनेमीच्या पाया पडलं उलट का सुलट? उलट. म्हणजे उलट्या सुलट्या पाया पडावं लागतंय. आलं की ध्यानात? मी सत्य सांगतो, चुकलं तर क्षमा करायचं. कसली बी वेळ आली तर नवऱ्यानं बायकोच्या पाया पडावं का?
नाही.
पडू नये. सगळ्याचं म्हणणं काय? पडू नये. चला रामायणच सांगायला, रामायणातलं सांगतो, रेकॉर्डिंग करायला म्हणजे जबाबदारीनं बोलावं लागेल.
हो.
दशरथ राजानं कैकेयीच्या पाया पडलेत का नाही?
हो.
मग तुम्ही दशरथ राजापेक्षा मोठे गेला का पडले म्हणून सांगायला?
दशरथ राजाने पाया पडलेत का नाही? धाडू नको वनी राम कैकेयी म्हणून चरणी ठेवीला, काढून बघा उभी पडलेत का नाही?
माफ. होय.
मग आपण दशरथ राजापेक्षा मोठे आहो का? बायकोच्याही पाया पडत जा. तुम्ही म्हणता स्टेजवर बसून काहीतरी बोलायला, कधी पडत जावं त्याचं शास्त्र सांगतो, त्या शास्त्रात बसलं तर पाया पडत जावं. आधी एक सत्य घटना सांगतो, मग शास्त्र सांगतो आणि त्याला प्रमाण देऊन पुढे जातो. मी प्रमाणाशिवाय बोलत नाही. ऐका, मी पेरणी उशिरा लागला ती घरी खात बी आणून टाकलो आणि वारीला हाडती बांधून निघालो. मी वा वारीला निघालो की वाटत आमची रुक्मिणबाई उभारल्या कमरेवर हात देऊन, आधी शेत पेरा आणि मग वारीला जा. मी म्हणलं हे बघ, मी खात आणलंय, बी आणलंय, सगळं आणून ठेवलंय, ट्रॅक्टरवाल्यालाही सांगितलंय आणि पाऊस पडल्याबरोबर त्यानं पेरणार आहे. हे बघ, तुला पेरू वाटलं तर पेरून घे, नको वाटलं तर तसंच ठेव, पण माझ्या वारीला आडवं येऊ नको, मी तुझ्या
पाया पडतो.
म्हणजे कधी पाया पडत जा सांगतो, प्रमाण सांगतो आता. देव जोडे तरी,
करावा अधर्म.
देव आपला होत असेल तर पाया पडायला हरकत नाही. तुळशीदासांनी पाया पडल्या कुणाच्या? तुळशीदासांनी कुणाच्या पाया पडले? कुणाला गुरु मानले? स्वतःच्या, बरोबर आहे की? म्हणून कधी कधी चला तुम्ही सुज्ञ आहात, रावण म्हणून पाया पडायला आपला फायदा करून घ्यायसाठी, पण देव जोडायसाठी नाही, एवढं ध्यानात ठेवा. आणि पाया पडून म्हणालाय, हे बघ मी तुला अर्ध राज्य देतो, मी फुकट काम करून घेईना, अर्ध राज्य देतो असं रावण म्हणालाय. उगं तुम्हाला विचारतो, ज्यानं जग सगळं लुटून घर भरलंय त्याच्या घरातले बाहेर काढायला गेलं तर चार चारशे कोटी निघाले, आणि त्या त्या एवढं जर काय मिळलं त्याचं काम कडाला नेलं, कडाला नेलं, हनुमानजी मेले, राम मेले, सगळेच मेले, आणि दुसऱ्या दिवशी काय मी गेला मला माझा अर्धा वाटा द्या, तर रावण देईल का? मी तुम्हाला विचारला, काय वाटतंय तुम्हाला? मग कधी नाही ते रावणाची ओळख तुम्हाला पडल्या तर तुम्हाला कळाले देईना, काय मला कळला गेले का ह्यानं देईना.
मज ग्लानी भाकी बहुता, पडे चरणावरी मागुता.
वा वा रे वा
मज होतसे प्राणांतावस्था,
वा,
जीवदाता तू होई.
तो म्हणून पुन्हा पुन्हा पाया पडालाय, माझा जीव जायची येळ आल्या बाबा, मला वाच.
ऐसे ऐकता ते उत्तर सकला राक्षस विडर नाही खोतला दुर्धर कपट प्रकार भला नोहे.
वा, एवढा ऐकल्याबरोबर काळनेमी दचकला. आणि काळनेमी काय म्हणालाय ओवीतलं सांगतो, अनुभव तुमच्या पुढे प्रश्न टाकून जातो आहे का. काळनेमी काय म्हणालाय, अरे बापरे, ह्यानं मला कपट कर म्हणाले आणि कपट करणं बरं नाही. ओवी संपली. आता मी विचारतो, त्यांना अनुभव घेऊन म्हणालाय का पहिल्यांदा कपट करायचा चाललाय? मग एवढा अनुभव घेऊन जर त्यांना म्हणालाय कपट करणं बरं नव्ह, तर त्याचा अनुभव तुमच्या जीवनात आला म्हणजे संपलं.
कपट करता हिरण्य कशप
वा
खंड विखंड केली वपू
वा,
तेच आमचा कोण प्रताप रुद्र रूप जिंकावया.
त्याच्या डोळ्यापुढे उभा राहिलेले दृष्टांत आहेत. मी दृष्टांत एका एका वाक्यात सांगत चालणार बरं का, ह्याला वेळ घेणार नाही. हिरण्यकश्यपानं कपट केलं, परिणाम त्याला देहाला मुकावं लागलं, त्याला खंड विखंड देवाने केलं, म्हणजे कपट करणं बरं नाही. दुसरा दृष्टांत आहे का?
कपटे साधिले अमरेंद्र
वा,
भजया पिले शरीरे कपटे साधिले चंद्र क्षयरोग थोर या पिला.
बरोबर. क्षयरोगी इंद्राने कपट केलं, त्याला हजार भग पडले. चंद्राने कपट केलं, काळा झालाय. एक सांगू का तुम्हाला, मी एक वाक्य बोलून जातो, फक्त मर्म काढून घ्या. एकदा आचरणानं तोंड काळ झालं की केवढ्याच्याही जवळ बसा, पुन्हा मिटत नाही बर का. महादेवाच्या कपाळावर जाऊन बसाय मिळालं, पण चंद्राचा डाग गेला. मग एवढा मोठा जवळ घेणारा आपल्याला भेटणार? म्हणून आचरणाचा डाग तोंडावर पडू देऊ नका. बस कपट करायला गेलं की त्याचं तळपटच निघतंय. आहे का बाबा?
खाऊन जेवून घर घेणे आयसे मांडले शस्त्रार्जुने सेकी हस्तपाद छेदने शेकी प्राण निमाला.
बरोबर. सहस्त्रार्जुन राजा होता हो, खाऊन पिऊन घर गेला निघाला होता, काम करून यायला निघाला होता. शेवटी परशुरामाने त्याला तोडून मारलं. कपट बरं नव्ह. चला पुढचे.
येणे रावणे जाणे
वा,
सांडोनिया राज चिन्ह भीक मागो गेला पण सीते कोरान देई माते.
अहो दुसऱ्याचा जाऊ द्या, हे रावण हे रावण राजा होता, पण राजानं आपलं राज्य पण सोडलं आणि कपटाने लोकांच्या दारामध्ये म्हणा सीतेच्या दारात भीक मागायला. बरोबर आहे की? पाच पाच वर्षाला आपला मोठेपणा सोडून लोकांच्या दारात भीक मागणारे हे रावणाचं सांगायला लागलो. बाकी तुम्ही ओळखून घ्या. सीतेच्या दारात जाऊन भीक मागायला लागला. आता सीता वाडाय आणि उचलून निघाला. जाऊ द्या हो, कपट केलेल्याचा परिणाम आज लेकरू बाळ सुद्धा ह्याचं शिल्लक राहिलं आणि ह्यानं मला कपट कर म्हणाले. जाऊ द्या.
माता मने जियसी भोग पाय तियसी कपट मिळविले धुळीसी सुपुत्र सेनेसी मारविले.
वारे वारे सपुत्र माता म्हणे जी माय म्हणून भिक्षा मागितली, मागावंच लागते. मी आपली रीत सांगतो, आपली संस्कृती सांगतोय का. ऐंशी वर्षाचा जरी मागणारा असला आणि पाच वर्षाची पोरगी जरी वाढणारी असली तर त्या पोरीला मागणाऱ्यानं मायच म्हणावं लागतंय. ही आमची संस्कृती आहे. भिक्षुकांना काय म्हणावं लागतंय? बरोबर आहे. पण माय म्हणून लागतंय, माय सारखं वागवावी लागतंय. आणि इथंच आमच्या संस्कृतीचा मोठेपण आहे. चला एक मिनिट घेऊ का तुमचा? जाता जाता ऐका. रावण मेला शेवटच्या बाणाने रामाच्या. रावण मेल्या गावात कळालं, काही काही रडत रडत आली, रावणाला बघितले आणि बिभीषणाला विचारले, माझ्या मालकाला मारणारा कोण आहे म्हणले. बिभीषणाने इशारा केला, तोका तोका ते खालत बसलेत ना पलकट तोंड करून, त्या रामाने मारले. मंदोदरी तिथून उठली आणि रामाकडे चालली. दिवस मावळायला गेलेला आहे. मंदोदरीची सावली राम बसले होते त्याच्या बाजूला अशी जवळ येऊ लागलेली रामाला पुढे दिसली सावली. सावलीवर ओळखू आली हे गड्याची नव बाईची आहे. बाईची सावली आपल्याकडे याल्यावर बाजूला सरकले आणि चटमण्या माघारी फिरले. कोण आहे माहितीकडं म्हणले. मंदोदरीनं म्हणले, मी आहे रावणाची ज्येष्ठ पत्नी मंदोदरी, तुमच्याकडे आले होते मी. कशासाठी? मी एवढ्यासाठीच आले होते, माझा मालक एवढा बलवान, एवढा शक्तिशाली, माझ्या मालकाकडे नाही अशी कोणती शक्ती रामाकडे आहे ज्याच्यामुळे माझ्या मालकाला मरावं लागलं, हे बघायला आलते म्हणले. माझ्या मालकाच्या अंगात नाही अशी कोणती शक्ती आहे की त्याच्यामुळं माझ्या मालकाला त्यांनी मारलं, हे बघायला आले होते.
बघितलं मी चलते म्हणले. राम म्हणजे बघितलं म्हणजे सांगावं लागेल की नेमकं कोणती शक्ती आहे की ज्याच्यामुळं मला विजय मिळाला, तुझ्या पतीला पराजय पत्करावा लागला. आणि मग त्या मंदोदरीनं सांगितलं, हे बाबा रामा, माझ्यासारखी पत्नी असताना सुद्धा तुझ्या बायकोला उचलून आणणारा माझा नवरा होता आणि माझ्यासारखी सुंदर तुझ्या न बायकोला आणणाऱ्याची बायको समोर आली तर तिच्यात सुद्धा तुला माय दिसली, एवढाच बदल आहे की तुला जय मिळालाय. ही आमची संस्कृती आहे. पण त्यांची बघा, माता म्हणजे जी एसी म्हणून त्याची असली अवस्था झाली.
विस्ताराची गती कायेची कष्ट नाविले देवाचे विस्वरत्न खांडून मानसी सवे भिकेची लागला.
जाऊ द्या बाकीचा, ह्या देवाचं सांगतो, बळीच्या दारात द्वारपाल झाला, भीक मागाय गेला, कपट करायला गेला आणि परिणाम त्याच्या दारात द्वारपाल व्हावं. आणि मोठ्या मोठ्याची असली गती आम्हाला काय होईल?
आपण होऊन या रंग बळीशी मागो लागला भीक,
वार
त्याने द्वारपाळ केला देख, पुराणे असंख्य बोलती.
बाकीच्या तर जाऊ द्या, देवाला असली येळ आली आहे, सगळे पुराणे सांगतात. म्हणजे कपट करणं बरं काय विचार करू लागले.
या लागे कपटाची वार्ता भली ने गातरता,
वारे वा,
कपट करिता कपिनाता चौघातासी करावे.
म्हणून कपट करणं बरं नव, कपट करण्यावर आपलंच वाटोळा होतंय. मी मगाही सांगितलं आणि अजून इशारा करून जातो, अनुभवाला आलेला अनुभव काळ मी सांगायलाय. मग आपण अनुभव घेण्याच्या भानगडीत न पडलेलं म्हणजे कुणाला कपट करायला न गेलेलं. कारण मी एक वाक्य बोलून जातो ऐका, देवाला जर तुमचं चांगलं होऊ द्यायचं नसलं, तुम्ही किती शेजाऱ्याचे धुरे फोडा, तुमचा सत्यानाशच होणार. आणि देवाला जर तुमचं चांगलं करायचं असेल तर कुणाच्या धुऱ्याला हात लावायची गरज नाही. मी जबाबदारीने वाक्य बोलू का? तुम्ही जन्मभर प्रयत्न करून जेवढं मिळवू शकता तेवढं माझ्या भगवंताच्या मनात आलं तर एका क्षणात तुम्हाला मिळवून देऊ शकतो. म्हणून कुणाला कपट करायला जाऊ नये. काळनेमी सगळ्याच्या समोर अनुभव सांगू लागले.
श्रीरामाचे निज भक्त त्यासी कोण कपट करीत तो सवेची मरण पावत, नरक भोगिता
वा रे वा, बर, कपट करायला सांगितलं तर सांगितलं, कपट्याला कपट करायला जाऊ, रामाच्या भक्त्याला, माळकऱ्याला, आणि माळकऱ्याच्या वाट्या गेल्यावर तुमचा दिवा देव नीट लागू देत.
निवारे.
आणि माझ्या रामाच्या माभक्ताला रामाला छेडायला गेल्यावर राम काल्पनिक म्हणल्यावर झिरो होऊन जाता, ध्यानात ठेवा.
हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीराम भजने अति तत्पर,
वा,
त्याशी कपट करी जो नर,
त्याचे
त्याचे शरीर वाचना.
आता सरळ ओळी ऐका, सरळ अर्थ ऐका बरं का. रामाच्या भक्ताला कपट करायला गेल्या, हनुमंताला कपट करायला गेलेल्या माणसाचं त्याचे शरीर, त्याचा अर्थ सरळ काय निघतंय, त्यानं मरतय, असा नाही बरं का अर्थ. रामायण लय बारीक आहे हो, आम्हाला उतळच रामायण माहित आहे ते. खरंच सांगतो तुम्हाला मी माझ्या बुद्धीप्रमाणे सांगतो, चुकीचा असलं तर माफ करा मला. रामायण किती बारीक आहे सांगतो. त्याचे शरीर वाचना म्हणल्याच्या मागाला उद्देश सांगतो, हनुमंताच्या हाताने मेलेल्या माणसाला पुन्हा जन्म घ्यायची गरज, म्हणजे पुन्हा शरीर देणं घेणं त्याला लागत, म्हणून त्याचं शरीर वाचना. म्हणून पुन्हा म्हणतोय तुझ्या हाताने मेल्यापेक्षा त्याच्या हाताने मेलेलं जाऊ द्या वाचायला.
ऐसे जाण तुम्ही आपण सवे सांगत रावण कपिशिने विघ्न करण, ते मजशी मरण ओढवले.
मदत ही मालक आहे, मालक सांगायला, पण हनुमंताला मारायला गेल्यावर मी वाचत नाही.
पाया पडून रावण
अर्थ
अर्ध राज्य दैन म्हणे, मजनी मालिया प्राण,
बरोबर वा
राज्य कोण भोगावे.
भोगा पाया पडून मला अर्ध राज्य देतो म्हणालाय. आता आपणच मेल्यावर राज्य काय भोगायचे, आप मर गए पीछे डूब गई दुनिया.
दुनिया.
म्हणून मी अलीकड विनोदानी एक एक उपदेश म्हणून जर का क्षमा मागून एक वाक्य बोलून जातो, फक्त त्याचं मर्म ध्यानात ठेवा. आपण मरून जर महागल्याचा फायदा होत असला तर मरू नका बरं का मायबाप हो शेतकरी. कारण शेतकऱ्यांना आत्महत्या केली, सरकार पैसे द्याले, कोण भोगणार आहे? आपण मेल्यावर कोण भोगणार आहे? म्हणून इथून पुढे मी शेतकऱ्याला एवढाच इशारा करतो, इथून पुढे कुण्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायचं नाही. करायचं असेल तर एकच काम करायचं, मिळतील तेवढ्या.